मान्यवरांचं फटाक्यांच्या आतषबाजीमध्ये अर्थात अलिशान सोगाव पर्व अकरामध्ये आपलं हार्दिक हार्दिक स्वागत. मान्यवरांना विनंती की आपण अतिथी कक्षामध्ये येऊन स्थानापन्न व्हावं. खरं तर महेंद्रसिंह घरत यांनी अगदी लहानपणापासून क्रिकेटसाठी खूप चांगलं योगदान दिलं, कारण उरण पनवेलचं क्रिकेट जे आपण जर पाहिलं तर त्याच्यामध्ये अगदी मी जवळून पाहिलंय, त्यांना सरांना अगदी जवळून पाहिलेलं आहे मी. ते महेंद्र शेटजी घरत साहेब, अध्यक्ष रायगड जिल्हा काँग्रेस कमिटी यांचं या ठिकाणी आगमन, त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. शेलगर पनवेल हे त्यांचं गाव, गव्हाणजवळ शेलगर हे गाव आहे आणि त्या गावाचे ते रहिवासी आहेत. शेलगर पनवेल या ठिकाणी आले, त्यांचा आम्ही त्यांना विनंती करतो की आपण दोन शब्द या ठिकाणी शीट बोलावं.
अलिशान सोगाव आयोजित आपल्या मर्यादित षटकातल्या आज प्रकाश झोतातील सामन्यांचं अकरावं वर्ष आहे. मी मनापासून कॅप्टन साहेब सर्व तुमच्या आयोजकांचे मनापासून अभिनंदन करतो की आपण अकरा वर्ष अतिशय सुंदर असं आयोजन करतो. त्या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे आदरणीय राजा भाऊ आमचे वरिष्ठ उपाध्यक्ष नेते आहेत आता काका ठाकूर मधुशेठचे बंधुराज आप्पा आमचे राईट हँड आणि सर्व आपण ज्येष्ठ नेते मंडळी, माझ्याबरोबर आलेले वरिष्ठ उपाध्यक्ष मिलिंदजी पाडगावकर साहेब, अखलाकजी शिलोत्री, उपाध्यक्ष लाईक अलिमिया, कप्तान राणे साहेब, उमेश, सर्व व्यासपीठावर मान्यवर. आपण खरं तर कॅचेस सुटताना पाहतोय, कॅचेस घेताना पाहतोय, आपलं लक्ष समोर आहे. पण निश्चितपणे एवढं चांगलं आयोजन केलं तर तुम्हाला तुमचं अभिनंदन केलं पाहिजे, आमची जबाबदारी आहे. आणि आप्पांनी महिन्यापूर्वी टायमिंग घेतला होता, मी यायचं आहे दोन तारखेला, आणि लकीली काय झालं तर दोन तारखेला सेम कबड्डीच्या जिल्हास्तरीय स्पर्धांचं आयोजन सेवादलचे अध्यक्ष महाराष्ट्रात येत आहेत आणि आमचे लोकसभेचे इलेक्शनच्या वाटाघाटी चालू आहेत, त्याच्यामध्ये भिवंडी मावळ ही चर्चा सुरू होती. म्हणून केरळला आम्हाला जे चेन्नई आहेत त्यांना भेटायला जायचा कालची निरोप मिळाला का रात्री आणि ते सकाळी आठ नऊ वाजता भेटायचं आहे. आता आप्पांच्या कार्यक्रमाची काहीतरी गडबड होणार आणि आप्पा तर सांगतात ते कार्यक्रम आम्हाला माहीत नाही, तुमची मीटिंग माहीत नाही, तुम्ही इथं आलं पाहिजे. काका ठाकूरच्या सगळ्या कार्यक्रमाला येत आहे, राजा भाऊंच्या कार्यक्रमाला येत आहे आणि हे कुठेतरी आमचा एवढ्या वर्षांतर जुळलेलं आहे.
चेंडू सर
आपण सन्मान करूया.
तर त्या पद्धतीनं आप्पा काही झालं तरी आम्ही रात्री उशिरा का नाईट मॅचेस आहेत, रात्रभर चालतील, आम्ही येणार.
नवाब जाधव सरांना विनंती की आपल्या शुभहस्ते.
तर आम्ही काल गेलो, तिकीट ओपन ठेवली होती, रात्रीची मिटिंग झाली नाही कारण त्याचं असेंब्ली लेट चालू राहिली, कारण त्या असेंब्लीचं सेशन चालू आहे केरलाचं. आणि चेन्नीथला साहेब आमदार आहेत, सिनियर आमदार आहेत, मिनिस्टर राहिलेले आहेत. मग सकाळी तिकीट आम्ही साडेबाराचा बुक करून ठेवला, ते बोले सकाळी सेशनच आठ वाजता सुरू झालं, अर्ली मॉर्निंग. आम्ही दहा वाजता जाऊन बसलोय, ते अकरा वाजता आले, अकरा पावणे अकरा वाजता आले. पण आता तिकीट जाईल तर जाईल फुकट, पण आपण प्रयत्न करायचा. जशी झाली बैठक तर त्यांना पण घाई होती, आम्हाला त्यांच्या जास्त घाई होती. आम्ही काही लोकांना टाकले आणि आम्ही सरळ तडक एअरपोर्टला आलो आणि बॅगा हातात चेक इन करायची काही गरज नव्हती, बोर्डिंग पास हातात होते, त्याच्यामुळे आमची एंट्री झाली. फक्त वीस मिनिटं अगोदर आम्ही पोहोचलो. पण आप्पा नशीब तुमचं होतं का तुमचा आशीर्वाद होता, पोहोचायला पाहिजे. आल्यानंतर तीन वाजता एअरपोर्टला उतरले. मुद्दाम का सांगतो, लोकांना वाटते पुढाऱ्यांचा लाईफ म्हणजे जाम मजेत असते आणि राजकीय पोरांना शिव्याच घालतो, दुसरं काही काम नसते, कारण यांना यांचे धंदे तेवढ्यात की सगळे पैसे खाण्यासाठी आज लोकांना वाटतंय. पण आमच्याकडे असं आहे बा, आपण लोकांना कमिटमेंट दिले पोहोचलं पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांचा आम्ही अश्वारूढ पुतळ्यासाठी सव्वा सहा एकर जमीन एम टी एच जे आता अटल सेतू सुरू आहे त्याच्या समोर घेतलेली आहे आणि त्याची मिटिंग रामशेठ बोलले होते साडेचारला पोच, त्यांचे पण होते. आम्ही लोक मला काही शक्य दिसत नाही, आणि ते साडेचारला पोच आपल्या बैठक आहे, ते पण थांबले होते अर्धा तास. मी जरा लेट पोचलो, रामशेठ जे मात्र नगराध्यक्ष हे सगळे थांबले होते. ती बैठक केली. मग आम्ही अवताडेंना भेटलो, कबड्डी स्पर्धांचा मॅच आम्ही आप्पांच्यासाठी त्यांना सांगितलं पावणे सहाला सुरू करा, ते खेळायला टीमच नाही आल्या. आणि आप्पा सांगतात तुम्ही इकडे या, त्यांचं उद्घाटन करतो आणि येतो. त्यांचं उद्घाटन केलं आणि आम्ही मी बोललो, यांना कोणाला भाषणं नाही दिली, अवताडे साहेब बोलले पाच पाच मिनिटं आणि आम्ही त्या छोट्या बोटने आलो. ते धरमतरचे येते त्यांना बोट अशी हलते माहिती आहे ना, छोटी बोट, जीवावर उदार होऊन आप्पा यायला लावते आम्हाला. पण आम्ही पोचलो, शब्द दिला होता का पोचू, सकाळी सहा वाजल्यापासून उठलो तेव्हापासून ते कार्यक्रम चालू आहे. आणि म्हणून निश्चितपणे सुंदर आयोजन आम्हाला पाहण्याचा योग होता. आपण मान सन्माना बोलून आमचा सन्मान केला आणि निश्चितपणे सुंदर अशा मॅचेस पाहायला मिळत आहे. आणि आपण हे व्यासपीठ युवकांना एवढी वर्ष देत आहे. नाईट मॅचेसचं आयोजन खायचं काम नाही, मी अनेक वर्ष करतोय, याच्यामध्ये अनेक ठिकाणी जातोय, अनेक ठिकाणी मैदान आपण सोडलं. आमच्याकडं सिडकोत मैदान मिळलं म्हणजे तुमच्याकडे पण जमिनी आता राहिल्या नाही, तुमच्याकडे सोन्याचा भाव झालेला आहे. आता मैदानं पोरण राहतील का माहीत नाही, पण माझी विनंती राहते सर्व पुढांना, राजा भाऊ का आपण मैदानं नाही ठेवली तर आपल्याला पुढची भावी पिढी माफ करणार नाही. नुसते कॉन्क्रीटची जंगलं निर्माण करू आणि मग आपण खेळणार नाही नसणार किंवा मुलांसाठी व्यासपीठ देणार नसणार तर चालणार नाही. मैदानं पण वाचवा, भले गुरुचरणाच्या जमिनी असतील, सरकार जमीन तर आपल्या बापाच्या जमिनी आहेत समजून तिथं तरी मैदानं करा आणि तिथं सर्व पक्ष एकत्र येऊन लढले पाहिजे. आमच्याकडे अशी सिस्टीम आली. जसं सांगितलं तर आमची बीजेपीची आहे, जे मध्ये शेका पक्षाचे आहे, मी काँग्रेसचा आहे, पण आम्ही विकासासाठी एकत्र येतो.
तेव्हा नवीन फलंदाज मैदानाच्या वरती जातोय. आयुष्याच्या बुद्धिबळात वजिरासारखा एक मित्र पाहिजे. जेव्हा राजाला धोका असतो ना, तेव्हा कुठूनही धावत आला पाहिजे.
इथंच आम्ही राजकीय चपला बाहेर पडतो.
अभिजित त्याच मैदानामध्ये कोण देण्यासाठी तयार नाहीये.
गावाचा विकास झाला पाहिजे, भागाचा विकास झाला पाहिजे आणि म्हणून आमच्याकडे जास्तीत जास्त गरजेपोटी घरे झाली, जास्तीत जास्त विकास झाला.
नौका फलंदाज निखिल साथ देणार का आजच्या रात्रीमध्ये?
मारामाऱ्या करत नाही आम्ही. मारामाऱ्या फक्त इलेक्शनच्या वेळेस, आता ते पण चाललं असतं, तुम्हाला माहीत असेल.
परंतु चौथी विकेट जयेश लट नावासमोर लिहिली जाते.
मताला काय देतं वीस हजार, पाचशे का हजार, हजार का दोन हजार आणि सरपंचाला आता दोन.
डीजे मास्टरला पुन्हा एकदा आमंत्रण दिलं जातंय. ऑन.
अलिबाग तालुक्यातील सोगाव येथे अलिशान सोगाव मंडळाने अलिशान कप दोन हजार चोवीस पर्व अकरावे रात्रीच्या प्रकाश झोतातील क्रिकेट स्पर्धा दिनांक दोन व तीन फेब्रुवारी रोजी आयोजित करण्यात आल्या. या स्पर्धेत किट्टू इलेव्हन संघाने बाजी मारत प्रथम क्रमांक पटकावला. या क्रिकेट स्पर्धेचे उद्घाटन महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस पक्षाचे सचिव ॲडव्होकेट प्रवीण ठाकूर यांच्या हस्ते व रायगड जिल्हा काँग्रेस पक्षाचे उपाध्यक्ष सुनील थळे, रायगड जिल्हा काँग्रेस पक्षाचे वरिष्ठ उपाध्यक्ष राजाभाऊ ठाकूर व इतर मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आले. या स्पर्धा काळात पहिल्या दिवशी रायगड जिल्हा काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष महेंद्र घरत, रायगड जिल्हा काँग्रेस पक्षाचे वरिष्ठ उपाध्यक्ष मिलिंद पाडगावकर, रायगड जिल्हा काँग्रेस पक्षाचे अल्पसंख्याक अध्यक्ष अखलाक शिलोत्री आदी मान्यवरांनी सदिच्छा भेट दिली. तर दुसऱ्या दिवशी प्रोत्साहन देण्यासाठी रायगड जिल्हा काँग्रेस पक्षाचे उपाध्यक्ष सुनील थळे, मापगाव सरपंच वनिता थळे, अनिता थळे आयकॉन प्राध्यापक लिमिटेड मॅनेजर हशिवरे येथील किशोर पाटील, बागदंडा सुधीर पाटील, सोगाव मशिदीचे इमाम सदमाम हकीम, जमातुल मुस्लिमीन सोगाव अध्यक्ष मुर्तुजाकूर नजीरकूर, सोगाव मदिना एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष मनसूरकूर अखलाक वाकनीस, मुंब्रा ठाणे येथील जुनेद मुखादम, आवास येथील उद्योजक वरद ओंबरे, मुळे ग्रामपंचायत उपसरपंच प्रसाद थळे, उद्योजक सतीश म्हात्रे, चोंडी दांडेकर मेडिकल, गिरीश दांडेकर, उद्योजक नितीन अधिकारी यांच्यासह उद्योजक नितीन अधिकारी यांच्यासह इतर मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. या स्पर्धेत अंतिम अटीतटीची लढत किट्टू इलेव्हन नवखार व सागरी गणेश थळ यांच्यामध्ये होऊन किट्टू इलेव्हन नवखार संघाने बाजी मारत प्रथम क्रमांक पटकावला व एक लाख पन्नास हजार रुपये पारितोषिक व चषक पटकावला. तर सागरी गणेश थळ संघाने द्वितीय क्रमांकावर समाधान मानत ऐंशी हजार रुपये पारितोषिक व चषक पटकावले. तसेच तृतीय क्रमांक राजा शिवछत्रपती किहीम संघाने चाळीस हजार रुपये पारितोषिक व चषक पटकावला. या स्पर्धेमध्ये उत्कृष्ट फलंदाजाचा मान सागरी गणेश थळ संघाच्या जयेश लट याने पटकावला, तर उत्कृष्ट गोलंदाजाचा मान राजा शिवछत्रपती किहीम संघाचा महेश भोईर यांनी पटकावला.
तसेच स्पर्धेतील मालिकावीर म्हणून किट्टू इलेव्हन नवखार संघाचा अक्षय पाटील याला गौरविण्यात आले. या सर्व विजेत्या संघांना व उत्कृष्ट कर्तब दाखवणाऱ्या प्रत्येक खेळाडूंना अलिशान सोगावतर्फे आयोजित बक्षीस वितरण समारंभ रविवार दिनांक चार फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात वाजता रायगड जिल्हा काँग्रेस उपाध्यक्ष सुनील थळे, सातिर्जे ग्रामपंचायत उपसरपंच ॲडव्होकेट उमेशदादा ठाकूर, ज्येष्ठ नागरिक कुतुबुद्दीन कप्तान यांच्या हस्ते व मापगाव ग्रामपंचायत सदस्य चंद्रकांत खोत, युवा नेता सुचित थळी, बहिरोळे पोलीस पाटील प्रफुल्ल थळे, विवेक जोशी, राजेंद्र घरत व इतर मान्यवर. अलिशान क्रिकेट क्लब सोगाव मंडळाचे अध्यक्ष लाईक कप्तान तसेच मंडळाचे सर्व सदस्य, सोगाव पंचक्रोशीतील ग्रामस्थ यांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात करण्यात आले. अलिशान सोगाव मंडळाने या स्पर्धेसाठी उत्कृष्ट नियोजन व आयोजन केले होते. त्याबद्दल सर्वच क्रिकेट संघांनी व उपस्थित मान्यवरांनी तसेच प्रेक्षकांनी अलिशान सोगाव क्रिकेट मंडळाचे आभार मानले. या आयोजित स्पर्धेत दोन दिवस सतत काका म्हात्रे सर यांनी स्वागत समारंभाचे सूत्रसंचालन केले. तर स्पर्धेत समालोचनासाठी समालोचक म्हणून दोन दिवस काका म्हात्रे, विवेक जोशी, विकास साखरकर, यश मापगावकर, लाईक कप्तान सुहास पाठक, सुदर्शन घातकी, नदीम वाकणीश यांनी उत्तमरित्या करत उपस्थित मान्यवरांची व क्रिकेटप्रेमींची मने जिंकली.
कप्तान साहेब आपल्या सोबत आहे आणि ते आज नाही तर कायमस्वरूपी राहील, ही मी स्वर्गीय पप्पांची शपथ घेऊन सांगतो. आज मगाशी आपण संभाषण करताना आमचे लायक भाऊ बोलले की अनेक म्हणजे हा अकरावा पर्व आहे. कधी कधी बघा योग कसा असतो, दहा गेले आणि एकावर एक अकरा ज्या वेळेला झाला तेव्हा ही मंडळी सर्व ह्या इथे दिसली. ह्याच्या आधी दहा वेगवेगळे म्हणजे जे कार्यक्रम झाले त्यावेळेला वेगळे चेहरे होते. पण तुम्ही एक तुम्हाला जुनं गाणं आठवते, तुम्ही ज्या वेळेला बोलले त्यावेळेला माझ्या एक सेकंदामध्ये डोक्यामध्ये आलं, तुम्हाला पण माहिती असेल, सर्वांना माहिती असेल, जे राजेश खन्नांच्या एक पिक्चरमधलं गाणं आहे, दिल को देखो चेहरा न देखो, चेहरे ने लाखों को लूटा, दिल सच्चा और चेहरा झूठा. आपल्याला माहिती असेल सर्वांना. आणि ह्या व्यासपीठावर बसलेली जी मान्यवर मंडळी आहे, जे सुनील आप्पा असतील, भले काही घडलं असेल, परंतु तुम्हाला सांगतो ज्या वेळेला साथ देऊ त्यावेळेला शंभर टक्के साथ देणार ही ठाकूर कुटुंबियांसोबत थळे कुटुंबियांची पण सर. आपल्याला दुसरं एक पिक्चर माहिती असेल ज्याच्यात अमिताभ बच्चन आहेत, की ज्याच्यामध्ये तुम्ही मी बघितली सोगावची आपली मंडळी आहे आणि कप्तान कंपनी देखील, त्यांना बघून मला बोलावंसं वाटते किंवा आपल्या मान्यवरांना की जीते है शान से मरते है शान से, या पद्धतीने आपण सर्व हे आयोजन केलेलं आहे. आज आपण बोलून आम्हाला या इथे जे आदरातिथ्य केलं खरोखर त्याच्याबद्दल मी आपले आभार व्यक्त करतो. मग अशी आप्पांनी सांगितलं नेहमी एम I D सीने आप्पा जायचे, मला माहिती नाही कधी जायचे. ज्या वेळेला दहा वर्ष काही साबणे होते तेव्हा आप्पा बोलले आम्ही एम I D सीने जायचो. मी कधी आपण सोबत त्यावेळेला नव्हतो, म्हणजे एम I D सीने जाताना. तर पण मी एक तुम्हाला सांगू का, क्रीडा क्षेत्र आहे, आपण अनेक आता क्रीडाचे प्रकार बघतो, बैलगाड्या असतील, क्रिकेट असेल, कबड्डी असेल, तर त्या त्या ठिकाणी आपण सर्व जातो. परंतु ज्या वेळेला आपण एखाद्या क्रीडा क्षेत्रात क्रीडा आपल्या लोकांना आपण ज्या वेळेला प्रोत्साहन द्यायला जातो त्यावेळेला संपूर्ण राजकारण आपण घरी ठेवायला पाहिजे. मग अशी आपण सांगितलं काहीतरी गेल्या वर्षी आपणचा कूळ लागायला सुरुवात झाला आणि यावर्षी आपण काहीतरी सातबाऱ्यावर नोंद केली. आता आप्पा सातबाऱ्यावर नोंद का करू शकतात? कारण मापगाव, तसं मापगाव बघितलं तर पोस्ट पण आहे, तलाठी पण मापगावलाच बसतात, पंचायत पण मापगावला. आणि गेली अनेक वर्ष मापगावची जी ग्रामपंचायत अनेक वर्ष तीस वर्ष आप्पा सांभाळत आहेत आणि ही पंचायत सांभाळत असताना फार चांगल्या पद्धतीचं काम आप्पा करत आहेत आणि खरोखर आप्पांच्या कामाला आपण साथ देतात म्हणून मी संपूर्ण कप्तान कुटुंबियांचे आभार व्यक्त करतो. आपण बघतो की बघा कधी कधी नावं कशी असतात, नावांमध्ये पण बरंच काय दडलेलं असतं. आज आपण जर बघतोय तर आपल्या ज्या आपल्या सहकाऱ्यांनी आज या इथे क्रिकेटचे सामने या इथे केलेले आहेत, त्यांचं नाव आहे लायक भाई. आता बघा मराठीमध्ये आपण जर विचार केला तर त्या शब्दाला किती अर्थ आली. लायक भाई खरोखर सांगू आपण खरोखर खरोखर या ग्रामस्थांना मदत करणारे आणि खरोखर फार चांगले सामाजिक काम करणारे खरोखर आपण लायक आहात, हे देखील मी या निमित्ताने सांगतो. आणि त्याच्यात आणखीन एक दुसरं नाव बघा लाईक आहे, तर सर्वजण आपल्याला लाईक करतायत हे देखील मी तुम्हाला या निमित्ताने सांगतो. आज आप्पा मला आनंद आहे का आपण गेली अनेक वर्ष तुम्ही पप्पांच्या सोबत काम करताय, मी देखील आपल्या सोबतीने थोडंफार मला जे काय सब जमते ते करतोय, परंतु खरोखर जर मी तुम्हाला सांगेन की लायक भाई आणि कप्तान कुटुंबियांसारखी माणसं किंवा आपलं कुटुंब एक आपल्यासोबत जोडलं गेलं हे खरोखर आपलं भाग्य आहे हे मी मानतो. आणि ह्या सर्व कुटुंबियांना ठाकूर कुटुंबियांच्या इथून आणि थळे कुटुंबियांच्या इथून भरभरून शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद. जय.
महाराष्ट्र वेदभूमीसाठी अब्दुल सोगावकर, अलिबाग.
समद भाई.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.